नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Directorate of Ordnance Coordination and Services, आयुध निदेशालय यांच्या भारत सरकार यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. कुठले पोस्ट आहेत, पोझिशन काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So Government of India, Ministry of Defence, Directorate of Ordnance, Ordnance Factory Hospital, Bhandara, Maharashtra यांच्या अकरा सात दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे. Walk in interview for hiring one M B B S doctor for six months on contract basis at Ordnance Factory Hospital, Bhandara येथे रिक्रुटमेंट ही निघालेली आहे. Date and time of interview नऊ सात दोन हजार चोवीस, नऊ जुलैला इंटरव्ह्यू इथे कंडक्ट केला जाणार आहे. ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल, भंडारा इथे हा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाईल. Number of vacancies and period of contract असेल, एक वॅकन्सी आहेत, सिक्स मंथ्सचा कॉन्ट्रॅक्ट असेल. Essential qualification M B B S degree from M C I recognise medical college of India, should be register medical practitioner म्हणून रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. एज सत्तर वर्षापर्यंत असेल तरी अप्लाय करू शकतात. मंथली रिन्युमरेशन पंच्याहत्तर हजार रुपये असेल. Daily rate of reduction from the remuneration for absence, जर तुम्ही अबसेंट राहिलात तर अडीच हजार रुपये तुमचे कट केले जातील. नेचर ऑफ ड्युटी असेल, the hired medical practitioner shall attend to the entire normal task which any regular medical practitioner is conveniently doing. He she will also attend emergencies, disaster, accidents. Night duties are to be performed on as when required basis, even on Sunday and holiday, against which off will be the given next day. So अशा पद्धतीने असणार आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला काय लागतील ते इथे दिलेले आहेत. ॲड्रेसही भंडाराचा दिलेला आहे. तिथे नऊ जुलैला उपस्थित राहून तुम्हाला डायरेक्टली इंटरव्ह्यू देऊन सिलेक्शन तुमच्या या प्रोसेसमध्ये केलं जाणार आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.